या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सदैव स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारसरणीवर प्रेरित होऊन लोककल्याणासाठी सतत कार्यरत आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीचे गतिमान चक्र सुरू ठेवण्यासाठी अतुलनीय योगदान देणारे तसंच राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक आणि आर्थिकदृष्ट्या राज्याला सक्षम करणारे आधुनिक महाराष्ट्राचे शिल्पकार, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर शहर राष्ट्रवादीच्या वतीनं महापालिका आवारातील स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या अर्ध्याकृती पुतळ्यास राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष आनंद चंदनशिवे यांच्या शुभहस्ते पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आलं. अमर रहे, अमर रहे, यशवंतराव चव्हाण अमर रहे अशा घोषणा देत आदरांजली वाहण्यात आली. याप्रसंगी शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश चिटणीस आनंद मुस्तारे, महिला अध्यक्षा संगीताताई जोगदनकर, प्रदेश सचिव इरफान शेख, ओबीसी प्रदेश उपाध्यक्ष बसवराज बगले, नगरसेवक गणेश पुजारी, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, नगरसेवक नूतन गायकवाड, अल्पसंख्याक अध्यक्ष आमिर शेख, व्हीजेएनटी अध्यक्ष रुपेश भोसले, सहकार सेल अध्यक्ष भास्कर अडकी, सोशल मीडिया अध्यक्ष वैभव गंगणे, ज्येष्ठ नागरिक अध्यक्ष भारत साबळे, दक्षिण विधानसभा अध्यक्ष श्रीकांत वाघमारे, शक्ती कटकधोंड, सूर्यकांत शेरखाने, सुनील इंगळे, ज्ञानेश्वर सोनवणे, रामप्रसाद शागालोलू आदी उपस्थित होते.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.